नमस्कार, एस डी किचनमध्ये मी शिल्पा तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण काही महत्त्वाच्या किचन टिप्स बघणार आहोत. चला मग सुरुवात करूया. आपण रोजच स्वयंपाक बनवतो आणि जेवतो. हातात बसलेला पदार्थ नेहमी एकाच चवीचा बनतो. मग एक दोन वेळा खाल्ल्यानंतर ती चव नकोशी वाटते, कारण आपल्या जिभेला रोज काहीतरी नवीन चव पाहिजे असते. तेव्हा आपण उत्कृष्ट गृहिणी असून देखील काही पदार्थ परफेक्ट बनवण्याची ट्रिक आपल्याला माहीत नसते, त्यामुळे पदार्थाला नवीन चव येत नाही. मग काय तर तुम्हालाही स्वयंपाकात एक्सपर्ट बनायचे आहे. चला तर मग आज आपण स्वयंपाकाच्या काही टिप्स बघूयात. नंबर एक, पराठे अधिक चविष्ट बनवण्यासाठी पिठात उकडलेला बटाटा किसून घाला आणि पराठा बनवताना तेलाचा किंवा तुपाचा वापर करण्याऐवजी बटरचा वापर करावा, तेव्हा पराठे अधिक टेस्टी लागतील. नंबर दोन, भजी कुरकुरीत होण्यासाठी पिठामध्ये थोडेसे तांदळाचे पीठ आणि गरम तेल घातल्यास भजी कुरकुरीत आणि चवदार होतील. नंबर तीन, पुरी कुरकुरीत बनवण्यासाठी त्याला पीठ लावताना त्यात एक चमचा रवा किंवा तांदळाचे पीठ घाला. तसेच पुरीचे पीठ भिजवताना त्यामध्ये एक चमचा साखर घाला. नंबर चार, मसालेदार पदार्थाची करी घट्ट करण्यासाठी त्यामध्ये तिळाच्या पेस्टचा वापर करा. नंबर पाच, भेंडी जास्त वेळ ताजी ठेवण्यासाठी त्यामध्ये थोडेसे मोहरीचे तेल घाला. नंबर सहा, तांदूळ शिजवताना त्यामध्ये लिंबाचा रस घातल्यास भात अधिक पांढरा आणि चवदार होतो. नंबर सात, पनीर घट्ट असल्यास दहा मिनिटे चिमूटभर मिठाच्या पाण्यात घालून ठेवा, पनीर मऊसूत होते. नंबर आठ, पोळ्या मऊसूत होण्यासाठी कणिक भिजवताना त्यामध्ये दोन ते तीन चमचे दूध घाला. नंबर नऊ, कोणतीही डाळ शिजवताना त्यामध्ये थोडंसं तेल किंवा तूप घाला, त्यामुळे डाळ मऊसूत शिजते. नंबर दहा, दही जास्त दिवस ताजे राहण्यासाठी त्यामध्ये एक चमचा मध मिसळा. माझा व्हिडिओ जर आवडला असेल नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद.